नमस्कार मित्रो, तर कालपासून DinanathMangeshkarHospital Pune हे फार चर्चेत आलेलं आहे. मीडियावर त्याचे अनेक बातम्या प्रसारित झाल्या आणि त्या बातम्या फार चीड आणणाऱ्या, संताप देणाऱ्या आहेत. तर तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तुम्हाला उपचार नाही आणि उपचार नाही म्हणून तुमचा मृत्यू ठरलेला आहे. म्हणजे एखादा माणूस मृत्यूच्या जबड्यामध्ये आहे, तो तडफडतो आहे आणि तुम्ही खुशाल पैशाचे डिमांड करताय आणि तुम्ही त्याला उपचार करत नाहीत, म्हणजे त्याला मरू देऊ मरू देत आहेत. तर खरंच ही जी काही माणसं आहेत हे असंवेदनशील आहे. ह्यांची जी हृदय आहे ते दगडाची झालेली आहे आणि सारी जी घटना आहे माणुसकीला कळीमा फसणारी आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या संदर्भात असे अनेक किस्से आहेत, पण मला हे सांगायचं आहे की ह्या व्हिडिओमधून मला हे सांगायचं आहे की हे फक्त दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्येच घडत आहे असं नाही. ही ही जी काही घटना आहे ह्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये घडत आहेत आणि सर्रास घडत आहेत. कारण जे काही डॉक्टर आहेत ते डॉक्टरनी म्हणजे रुग्णसेवा हा जो काही गोंडस शब्द आहे ते फक्त वापरला जातो, पण प्रत्येकाच्या डोक्यामध्ये वैद्यकीय एक धंदा आहे आणि तो धंदा ज्यावेळेस धंदा म्हणूनच केला जातो त्यावेळेस त्याच्यात जास्तीत जास्त नफा कमवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि नफा कमवताना आता इतकी तर लोक सज्जन नाहीत की तो वाममार्गानेच नाही कमावला पाहिजे इतकं त्यांना कळणार नाही. तो एक चांगला व्यवहार करून चांगल्या व्यवहारातूनही धंदा केला पाहिजे, त्याच्यातूनही धन जोडता येतं. पण तुम्हाला जर काही तिथं चान्स असतील तर ते नक्कीच घेतले जातात. म्हणजे एखादा माणूस भ्रष्टाचारावर फार बोलतो, पण जेव्हा त्याला संधी मिळते तेव्हा तो नक्कीच भ्रष्टाचाराच्या मोहाला बळी पडतो. तसं डॉक्टरांचं पण आहे. जर तुम्हाला संधी आहे तिथं पैसे घेण्याची तर ती सोडणार नाही. म्हणजे सरकार शासनाची शासनाने ह्या गोष्टीचे गांभीर्याने विचार केला पाहिजे की आरोग्य ही तुमची प्राथमिकता राहिली पाहिजे. प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे की त्याला उपचार भेटले पाहिजे, त्याला आरोग्यदायी सुविधा भेटल्या पाहिजे. जेव्हा शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णालय रुग्ण जातो तेव्हा तिथं सुविधांचा अभाव असतो, तिथला जो स्टाफ आहे तो बे बेफिकीर असतो, तो निष्काळजी असतो आणि तो सौजन्यशील नसतो. कुठल्या प्रकारचं सौजन्य तिथं सांगत नाही. तिथले डॉक्टर, तिथं डॉक्टरची उपस्थिती हाच मोठा प्रश्न असतो आणि तुम्हाला डॉक्टर उपस्थित नाही, तिथला स्टाफ तो बेफिकीरपणे वागतो, निष्काळजीपणाने बोलतो आणि तुम्हाला सौजन्य कुठलंच दाखवत नाही. म्हणजे तुम्ही एखादा गंभीर आजारी माणूस तिथे घेऊन गेलात तर त्याला कुठला धीर नाही, त्याला आधार नाही आणि उपचाराची कसल्याही प्रकारचा विश्वास नाही, हमी नाही. त्यावेळेस सगळंच लोक खाजगी रुग्णालयाकडे वळतात. आणि खाजगी रुग्णालयात तरी कोण असतात? जे शासकीय डॉक्टर आहेत, जे शासनाचा पगार घेतात, तेच आपल्या इकडं खाजगी रुग्णालयात थाटून बसलेले असतात आणि त्यांना त्याच्यातून उपचार करायचे असतात. म्हणजे शासकीय वेळेचा पगार घेऊन तुम्हाला खाजगी स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये उपचार करायचा आणि पुन्हा रुग्णाची लूट करायची. बरं, जे जे डॉक्टर आहेत रुग्णाची लूट करतात त्यांच्याकडे जे काही कंपाऊंडर असतात, जे सिस्टर असतात, जे नर्स असतात ते प्रशिक्षित नसतात. कमी पगार असलेले, कुठंतरी अकरावी बारावी झालेली, फार तर पदवीवर पदवीधर झालेले, जे मुलांना कुठे जॉब मिळत नाही आणि असे बेरोजगार लोक शोधायचे, त्यांना रोजगार द्यायचा, कमी पगारावर त्यांना काम करायला लावायचं, म्हणजे अर्थात त्यांचं शोषणच करायचं आणि त्यांना जुजबी कुठलं तरी प्रशिक्षण द्यायचा, ट्रेनिंग द्यायचं आणि त्याच्यावर तुम्हाला रुग्णा रुग्णालय चालवायचं. म्हणजे कमी पगारामध्ये तुम्ही स्टाफ उभा करणार, कुठले प्रशिक्षित तुमच्याकडे सिस्टम नसणार, प्रशिक्षित कंपाऊंडर नसणार आणि तुम्ही सारं हे सोडून फक्त तुमच्या नावावर हे सारं रुग्णालय चालवणार. आणि लोकांना फक्त एवढंच असतं, तुम्ही नाव कमवलं आहे, तुम्ही नामांकित आहे आणि एवढ्या एका अटीवर लोक तुमच्याकडे येतात. आणि जेव्हा तुम्ही एखादा रुग्ण खाजगी रुग्णालयात येतो तेव्हा तो तिथं रुग्ण म्हणून जातो असला आणि तो रुग्ण त्या डॉक्टर अक्षरशः देव मानतो. पण जेव्हा रुग्ण डॉक्टरला देव मानतो, पण डॉक्टर त्या रुग्णाला काय मानतो? तो त्याला सावं समजतो का? शिकार समजतो का? कारण तुम्हाला लॅबमध्ये पाठवलं जातं, ज्या अनेक अनावश्यक टेस्ट आहेत त्या टेस्ट केल्या जातात, ज्या अनावश्यक जे मेडिकल औषधं आहेत त्या औषध तुमच्यावर लादली जातात. तुम्हाला अजिबात रेडिओलॉजीची गरज नसते तरी तुमच्या त्या तपासण्या केल्या जातात आणि तुम्हाला हजारो रुपयाचा गंडा घातला जातो. म्हणजे एखादा रुग्ण आल्यानंतर सर्व सर्वजणांनी तो वाटून खायचा, अशा पद्धतीची ती शिकार असते, ती शिकारच हे करतात, अशा भावना लोकांच्या व्हायला लागलेल्या आहेत. तर हे सर्व जे काही त्या म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातले जे बी काही डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की जिथं काही गोष्टीची गरज नाही त्या गोष्टी खरंच काही रुग्णातून लादल्या जात आहेत. हे कबूल खा डॉक्टर सुद्धा खाजगीत कबूल करतात, पण जेव्हा एखाद्या व्यवसायावर अशा टीका होतात तेव्हा हे सारं नाकारलं जाईल की ते आवश्यकता असतात, आवश्यकता तर भासवल्या जातात, कारण आपल्या जीवाशी खेळ कुणालाच करायचा नसतो. आणि वैद्यकीय अज्ञान असतं, कुठल्या टेस्टविषयी आपल्याला काय माहिती नसते आणि ती टेस्ट केल्यानंतर त्याच्यातूनही काही रिपोर्ट निगेटिव्ह येतात, पण हे काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला करायचे असतात. अशा पद्धतीने तुम्हाला भीती दाखवून अशा गोष्टी म्हणजे तुम्ही जर गंभीर आजार असेल त्या टेस्ट करणं बी गरजेचं असतं. परंतु एखादं जुजबी म्हणजे तुमचं डोकं दुखतं आहे आणि तुम्हाला एखादी ट्रीटमेंट देऊन तुमचं डोकं दुसऱ्यांदा तुम्ही गेले की डोकं दुखतंय, लगेच तुम्हाला C T scan M R I केला करायला लावणार आणि तुम्हाला म्हणजे अशा प्रकारची तुमची लूट केली जाणार. म्हणजे अशा प्रकारचे कृत्रिम आजाराचे भास पण तयार केले जातात. मी एकदा एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो होतो, मला थोडा श्वास घ्यायचा त्रास होत होता आणि अक्षरशः मला त्याच्या ट्रीटमेंटनं, त्या डॉक्टरच्या ट्रीटमेंटनं फरकही पडला होता आणि हे माझ्या वर्तनातून दिसतही होतं आणि मी स्वतः ते अनुभवतही होतो. तरी मी स्वतः सांगितलं की आता मला बरं वाटतंय, आता मला डिस्चार्ज केला तरी चालेल. परंतु ते म्हणे नाही, तुमचं सी टी स्कॅन करायला पाहिजे.
आणि पुन्हा मला पाच हजार रुपयाला त्यांनी म्हणजे गंडवलंच. अर्थात हे गंडवलं जात होतं हे मलाही कळत होतं, परंतु हे सारं म्हणजे मला जीवाशी भीती नको, आपल्या जीवाशी खेळ नको, कुठली रिस्क नको, ह्या गोष्टीवर माझ्या नातेवाईकांनी मला ते टेस्ट करायला लावलं. अर्थात अशा पद्धतीनं अर्थात तो रिपोर्ट निगेटिव्ह निगेटिव्ह झाला, कारण तो येणारच होता. म्हणजे आपण डॉक्टर नसून आपल्याला कळत होतं, म्हणजे डॉक्टरना का कळत नव्हतं? डॉक्टरचा नेमका वैद्यकशास्त्राचा अभ्यास कोणता आहे तो त्याला कळत होतं. पण माझी जी काही आर्थिक कुवत होती ती त्याच्या लक्षात आलेली होती की पाच हजार रुपये सहज भरू शकतात, तर ह्यांच्याकडनं घ्यायला काय हरकत आहे. म्हणजे एखादा गरीब घरात जर पेशंट तुमच्याकडे गेले तर त्यांची आर्थिक कुवत पडताळली जाते. म्हणजे एका म्हणजे तुम्ही खर्च किती करू शकता हे सरळ सरळ डॉक्टर तुम्हाला प्रश्न करतात, विचारतात. आणि तुम्ही जर खर्च करण्याची तयारी असाल, खर्च करू शकत असाल तर तुम्हाला तिथं ॲडमिट केलं जातं. आणि जर तुमची आर्थिक कुवत नसेल, तुम्ही जर तितक्या आर्थिक क्षमतेतून येत नसाल तर सरळ सरळ तुम्हाला उपचार नाकारले जातात, तुम्हाला पुढील कुठले योग्य सल्ले दिले जात नाही आणि डॉक्टर तुम्हाला अदृश्य होतात. आणि पुन्हा जे काही तुम्हाला जो काही स्टाफ आहे जो प्रशिक्षित नाही आणि ज्याला सौजन्य कशाशी खातात हे पण कळत नाही, अशा स्टाफच्या हवाली करावं लागतं. आणि नाईलाजाने आपल्याला कुठल्याही प्रकारचं उत्तर आणि प्रतिक्रिया किंवा कुठल्याच प्रकारचा निर्णय न घेता आपल्याला दुसरीकडे बस्तान मांडावं लागतं किंवा त्या रुग्णाला मृत्यूशी कवटाळावं लागतं. अशा पद्धतीचे जे काही नवीन नवीन प्रभाव वैद्यकीय क्षेत्रामध्ये येत आहेत आणि अशाच पद्धतीचे म्हणजे शासकीय डॉक्टर जे आहेत ते सरळ सरळ प्रॅक्टिस करतायत, त्याच शहरामध्ये प्रॅक्टिस करतायत, बोर्ड लावून प्रॅक्टिस करतायत आणि शासकीय वेळेमध्ये ते प्रॅक्टिस करतायत, तरी जी काही आपल्या आरोग्याची जी काही शासकीय यंत्रणा आहे, पर्यवेक्षण यंत्रणा आहे, ती काहीच करत नाही. कुठल्या डॉक्टरांना नोटीस पण देत नाही किंवा कुठल्या शासकीय डॉक्टरचे हॉस्पिटल बंद पाडलंय असंही कुठं दिसत नाही. हे प्रत्येक शहरामध्ये, महाराष्ट्रात प्रत्येक गावामध्ये सुरू आहे. म्हणजे शासकीय डॉक्टरनी कट प्रॅक्टिस करणं किंवा बाहेर प्रॅक्टिस करणं आणि शासकीय रुग्णालयामध्ये येणारे रुग्ण तुम्ही सरळ सरळ आपल्या खाजगी डॉक्टरकडे दवाखान्याकडे वळवणं आणि तिथं आपली तुंबडी भरून घेणं, तिथं खिशे भरून घेणं, हे कसं काय जमतं? आणि शासनाला सुद्धा याचं कुठल्याच प्रकारचं नियंत्रण नाही. त्याच्यानंतर एखादं ऑपरेशन एखाद्या हॉस्पिटलमध्ये लाख रुपयामध्ये होतं, तेच ऑपरेशन एखाद्या नामांकित हॉस्पिटल गेल्यानंतर पाच लाख रुपये होते. म्हणजे तुमचं जे स्किल आहे, तुमची जी क्षमता आहे, तुमचं जे काही म्हणजे त्याला काय म्हणायचं ते एक्सपर्ट म्हणजे सुपर स्पेशालिस्टी आहे, एका नावाखाली तुम्ही अनेक रुग्णांना लुटतात. म्हणजे जी जी एक लाख रुपयामध्ये शस्त्रक्रिया होणार आहे ती तुम्हाला एखाद्या हॉस्पिटलमध्ये पाच लाख रुपयाला करावं लागणार आहे. पण का? आपल्याला कुणाची जीवाशी खेळ नको, म्हणजे लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळणार. त्या डॉक्टरला जर एक लाख रुपयाला ती करायला पडती तर तुम्ही जरी नामांकित असतील तर तुम्ही सुद्धा एक ते दीड लाख रुपये ती केली पाहिजे. म्हणजे अर्थात तुम्हाला जर रुग्णाची सेवा करायची असेल तर, तुम्हाला जर तो धंदाच करायचा असेल तर तुम्ही ती दहा लाख रुपये करू शकतात. आणि लोकंसुद्धा ते देणार आहेत, कारण लोकांना मरण कुणालाच नको असतं. आणि जेव्हा आपल्या जीवाशी खेळ मांडतो त्यावेळेस माणूस कुठलाही विचार न करता किती पैसा उतारायला तयार असतो. पण ज्याच्याकडे पैसाच नाही त्यानं काय करायचं? जेव्हा एखाद्या माणसाच्या डोक्यात धंदा घुसतो तेव्हा तो माणूस अवैध असंवेदनशील बनतो आणि त्याला कुठल्याही प्रकारचं तारतम्य राहत नाही आणि तुम्ही त्याला माणुसकीची अपेक्षा करू शकत नाही. जसा वकील तुम्हाला फुकट सल्ला देणार नाही तसं डॉक्टरही तुम्हाला कुठलाही फुकट सल्ला देणार नाही. अशा प्रकारची अशा प्रकारचा जेव्हा धंदा सुरू होतो मग त्याला तुम्ही रुग्णसेवा म्हणणार, तुम्ही समाजसेवेचा बुरखा पांघरणार आणि जे काही धर्मा म्हणजे चॅरिटेबल जी ट्रस्टचे जे काही हॉस्पिटल आहेत तिथून तर सर्रासपणे शासनाची लूट केली जाते, तिथून विमा कंपन्याची लूट केली जाते आणि डॉक्टर स्वतःची तुंबडी भरून घेत आहेत. म्हणजे अवैध मार्गाने सर्व पैसा गोळा करायचं काम सुरू आहे आणि त्याच्यावर सरकारचं यंत्रणेचं कसल्याही प्रकारचं नियंत्रण नाही. म्हणजे लोकांना लुटू दिलं जात आहे आणि फक्त जेव्हा एखादी घटना घडेल तेव्हा चौकशी करू, चौकशी समिती नेऊ, अहवाल येऊ. अहवाल आल्यानंतरही त्याच्यातून फार काही निघणार नाही, कारण डोंगर पोखरून उंदीर काढला जाईल आणि शेवटी जो काही जीव गेलेला आहे तो जीव काही परत येणार नाही. पण खरंच सरकार तरी या बाबतीत संवेदनशील होणार आहे का? आणि म्हणजे बाबूराव बागल यांची एक कथासंग्रह होता की मरण स्वस्त होत आहे, म्हणजे गोरगरिबांचं मरण फारच स्वस्त होणार आहे, म्हणजे होणार आहे आणि झालेलंच आहे. म्हणजे आपल्या एखाद्या गरिबाच्या माणसाच्या मरणाला काहीच किंमत नाही. म्हणजे तुम्ही पैसे द्या, तुमच्याकडे पैसे असतील तर आम्ही उपचार करू आणि उपचार मिळतील तर तुम्हाला जिवंत राहता येईल. म्हणजे पैसे नसतील तर तुम्हाला आता ह्या जगामध्ये जिवंत राहताच येणार नाही. अशा प्रकारचा संकेत अशा माजुरी डॉक्टरकडून दिला जातोय, अशा हॉस्पिटलकडून दिला जातोय. या बाबतीत सरकार सरकारनं गांभीर्यानं घेतलं पाहिजे, संवेदनशीलपणे याच्यावर कारवाई केली पाहिजे. अर्थात आपण एक नागरिक म्हणून फक्त सरकार कोणी अपेक्षा करू शकतो, दुसरं काय, शेवटी सरकार त्याचं राजकारणच करणार आहे, विरोधी पक्ष त्याचं राजकारण करणार आहे. राजकारणाचा जो काही अंमल आहे तो आता प्रत्येकाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या मनामनावर पसरलेला आहे. जिथून जिथं जिथं मिळेल तिथं आता फक्त सर्वांनी राजकारणच खेळायचं आहे असं आता सर्वांनीच ठरवलेलं आहे. तरी पण एक आपण एक अपेक्षा करू की सरकार ह्या साऱ्या गोष्टीवर गांभीर्याने विचार करेल. कारण एखादा विषय, एखादी ठिणगी पडली ठिणगी पडली म्हणून आता हा सारा विषय चर्चेत आलेला आहे आणि ह्या चर्चेतून काहीतरी चांगलं घडावं हीच अपेक्षा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.